नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अवंतिका जेव्हा रूममध्ये येते तर ऐश्वर्या मुद्दाम ही सौमित्राच्या हातामध्ये हात देऊन उभी असते. अवंतिकाला हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणखीन त्यात भर घालण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्या म्हणते की सॉरी बर का, अगं अवंतिका अबसेंटमध्ये तुझ्या बेडरूममध्ये आले, सॉरी बर का. त्याचं काय झालं, अगं तुझ्या सौमीला माझ्याशी एकट्यात काहीतरी बोलायचं होतं असे सौमित्राकडे बघत बोलत असते, म्हणून मी इथे आले, नाहीतर तुमच्या बेडरूम येण्यामध्ये येण्यात मला कोणताही इंटरेस्ट नाही. आणि हा आता तू आली ना मग मी जाते. आणि सौमित्राला म्हणते की सौमित्र आपण नंतर एकट्यात बोलूयात किंवा सगळ्यांसमोर, माझी काही हरकत नाही, ओके बाय असे हसून मुद्दाम सौमित्राकडे बघत बोलत असते. आणि अवंतिकाच्या मनामध्ये विष कालवण्यासाठी हे सर्व नाटक ती करायला सुरुवात करते. अवंतिकाला मात्र खूप राग येत असतो आणि सौमित्र सुद्धा रागाने ऐश्वर्याकडे बघत असतो आणि परत जायला निघते आणि परत ती सौमित्र जवळ येते आणि हळूच म्हणते की बाय the way आपल्या दोघात जे काही बोलणं झालं ते लक्षात ठेव आणि ती येथे नसताना आपण परत बोलूयात आणि बाय असे लाडीगोडी करत ती अशी अवंतिका समोर मुद्दाम अशी लाडत बोलत असते आणि जाताना अवंतिका समोर येते. तेव्हा मात्र सौमित्र घाईने दरवाजा लावून घेतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. बेश्रम कुठली असे म्हणतो आणि अवंतिका जवळ येतो, परंतु अवंतिकाच्या मनात खरंच विचार यायला सुरुवात होते. तेव्हा सौमित्र म्हणतो की अवंतिका प्लीज तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, अगं मी तिला इथे काही बोलावले वगैरे नव्हते, ती स्वतःहून या रूममध्ये आली होती. तेव्हा अवंतिका म्हणते की सौमित्र अरे प्लीज तू खरंच मला हे सर्व काही एक्सप्लेन करणार का? अरे याची काही गरज नाही, माझा पूर्ण तुझ्यावर विश्वास आहे. तेव्हा मात्र सौमित्राला अगदी जीवात जीव येतो आणि अवंतिका सौमित्राला म्हणते की अरे मला माहिती आहे सौमित्र, अरे ती ही सर्व ती ऐश्वर्या मुद्दाम करते आपल्याला त्रास देण्यासाठी आणि आपण तिच्या विरोधात पुरावे शोधतो ना, म्हणून ती आपल्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते. आपण तिचं एकही ऐकून घ्यायचं नाही, परंतु उलट आपण या घराला आपल्या नात्याला अगदी अगदी तिच्यापासून असं व्यवस्थित जपून ठेवायचं, तिची एकही नजर आपल्यावर पडून द्यायची नाही आणि तिच्या कोणत्याही इशाऱ्यावर आपण आपलं नातं तोडायचं नाही, कारण आपल्यामध्ये विश्वास आहे. कारण अवंतिकाचा इतका विश्वास बघून सौमित्राला खूप आनंद होतो आणि सो ती सौमित्राला म्हणते की अरे सौमी चल आता तुला नानांनी बोलावले. तर सौमित्र विचारतो की कशाला? तर अवंतिका म्हणते की अरे मला माहिती नाही, परंतु त्यांनी खुणावून सांगितले तुला बोलवण्यासाठी, काहीतरी त्यांचं काम असेल, पण चल ना आपण जाऊन बघूयात. तेव्हा सौमित्र लगेच नानांच्या रूममध्ये नानांकडे जातो तर अवंतिका ही तेथेच असते. त्यानंतर इकडे जी काही जानकी कंपनीत जॉब करण्याची आपली नोकरी शोधायला आलेली असते आणि तर तेथील जानकीने ते क्लार्कला सर्व काही समजावलेलं असतं, म्हणून ते आता आतमध्ये साहेबांकडे येतो आणि साहेबांना म्हणतो की सर आत येऊ का आणि तुम्हाला कोणीतरी भेटायला आले जे तो सांगतो. तेव्हा लगेच हे विचारतात की नक्की कोण आहे, तर लगेच पण आज माझ्याकडे खूप काम आहेत, कारण ऑनलाईन मीटिंग वगैरे सर्व काही दिवसभर काम चालतील, त्यामुळे तुम्ही त्यांना उद्या येण्यासाठी सांगा. तेव्हा क्लार्क म्हणतो की नाही अहो, ते जानकी रणदिवे आहेत आणि त्या कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये आहेत म्हणून त्या आपल्याकडे नोकरी मागण्यासाठी आलेल्या आहेत. तेव्हा साहेब म्हणतात की काय जानकी रणदिवे आणि आपल्याकडे नोकरी मागायला, आणि त्यासाठी तू एक काम कर, मी त्यानंतर तुला कळवतो. तेव्हा लगेच तो क्लार्क बाहेर जातो. तेव्हा मात्र लगेच तो ऐश्वर्याला फोन करण्याचे ठरवतो आणि तिलाही सर्व सांगायचं म्हणून तो लगेच ऐश्वर्याला फोन करतो. ऐश्वर्या मात्र आपल्या हातांना म्हणजे हाताच्या बोटांना नेलपेंट लावत असते आणि ती फोन घेते आणि काय रेगे बोला असे म्हणते. तेव्हा ते रेगे साहेब म्हणतात की हो अहो, तुमच्या जानकी रणदिवे आहेत ना, ते आमच्या इकडे नोकरी मागण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा लगेच ऐश्वर्या फोन घेते आणि कानाला लावते आणि विचारते की काय जानकी नोकरी? तेव्हा ते साहेब म्हणतात की हो हो, नोकरी मागण्यासाठी त्या इथे आल्यात, पण तुम्ही काळजी करू नका, मी ऋषिकेशला सुद्धा मोकळ्या हाताने पाठवले होते, पण आता जानकी रणदिवेंना सुद्धा मी काही नोकरी देणार नाही. त्यावर लगेच ऐश्वर्या त्यांचं सर्व ऐकून म्हणते की तुम्ही तिला नोकरी द्या. तेव्हा ते साहेब म्हणतात की काय बोलतात, नोकरी द्या म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो नोकरी द्या, परंतु मी जे सांगेल ते काम तुम्ही ती करा, तिच्याकडून करून घ्यायचे, अशी नोकरी तिला द्यायची. आणि ऐश्वर्या जे काही सांगते तर ते लगेच साहेब ऐकतात, कारण ऐश्वर्याने असं काहीतरी काम सांगितलेलं असतं की पार्किंगमध्ये जे काही गाड्या असतील त्या सर्व धुण्यासाठी जानकीला ती नोकरी द्यायची तिने सांगितलेले असते. तेव्हा ते साहेब लगेच तयार होतात आणि ऐश्वर्या मॅडम तुम्ही जसे सांगता अगदी तसेच होईल, तुम्ही काही काळजी करू नका, नोकरी आम्ही त्या जानकी रणदिवेंना देऊयात. तेव्हा ते ऐकून ऐश्वर्या लगेच खुश होते आणि फोन ठेवते. तर लगेच मनाशी म्हणते की काय जानकी, अगं या घरात होती तेव्हा तर तू माझ्याकडून काय काय कामं करून घेतलीस, मग आता तू बघत राहा की मी तुझ्याकडून काय काय काम करून घेते, म्हणून ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो. तेव्हा लगेच ते क्लार्क लगेच जानकीला बाहेर बोलवण्यासाठी येतात की ताई चला तुम्हाला आतमध्ये बोलावलेत. तर जानकी लगेच खुश होऊन त्या साहेबांच्या कॅबिनच्या दरवाज्यात येते आणि मी I coming sir असे विचारून लगेच आत येते. तर लगेच तिची ओळख करून देते की मी जानकी रणदिवे. तेव्हा ते ज- साहेब म्हणतात की अहो जानकी ताई, तुम्हाला कोण ओळखत नाही, बसा. तर लगेच जानकी तेथे खुर्चीवर बसते आणि म्हणतात की रणदिवे कुटुंब आमच्या गावची शान आहे, बोला मी तुमच्यासाठी काय मदत करू. तेव्हा जानकी म्हणते अहो मी तुमच्याकडे नोकरीसाठी आले. तर ते साहेब म्हणतात की काय तुम्ही नोकरी करणार? तेव्हा जानकी म्हणते की हो मला कळले की तुमच्याकडे अकाउंटच्या पोस्टसाठी इंटरव्ह्यू सुरू आहे, मग त्यासाठीच मी येथे आले आणि सर मी M B A gold medalist आहे आणि माझी सर्व सर्टिफिकेट्स या फाईलमध्ये आहे. आणि ती जे काही फाईल असते तर त्या सर्टिफिकेटची सर्व फाईल त्या साहेबांच्या हातात देते परंतु ऐश्वर्याच्या ज्या तालावर जो साहेब नाचत असतो तो तर तो म्हणतो की जानकीला सॉरी, मी तुम्हाला ही नोकरी नाही देऊ शकत. जी काही अकाउंटची पोस्ट आहे ती आज सकाळीच भरली गेली. तेव्हा जानकी विचारते की अहो काहीतरी दुसरं काम तर असेल ना, फाईल काढायचे असेल आणि त्या लावायचे सुद्धा असेल तर ते सुद्धा मी काम तयार करायला तयार आहे. तेव्हा ते साहेब म्हणतात की अहो ते काम करण्यासाठी आमच्याकडे खूप माणसे आहेत, त्यामुळे सॉरी मी तुम्हाला ही नोकरी नाही देऊ शकत. तेव्हा जानकी thank you बोलून आपली फाईल घेते आणि जायला निघते. परंतु ऐश्वर्याने जे काही सांगितलेलं असतं अगदी साहेबांना तसे करायचे असते, म्हणून तो जाते वेळेस जानकीला म्हणतो की मात्र एक काम आहे माझ्याकडे, ते तुम्ही करू शकतात का? तेव्हा जानकी तर आपली अगदी खुश होऊन तयारच असते. जानकी म्हणते की सांगा ना सर, अहो काय काम आहे ते मी करायला तयार आहे. तेव्हा साहेब म्हणतात की अहो पण ते काम तुमच्यासाठी योग्य नाही. तेव्हा जानकी म्हणते की अहो सर, काम कधीही छोटं मोठं नसतं, मी कोणतंही काम करायला तयार आहे. तेव्हा ते साहेब म्हणतात की म्हणजे अहो तुम्ही ऋषिकेशच्या बायको आहात, म्हणजे जानकी ऋषिकेश रणदिवे आणि नानासाहेब आणि सुमित्रा आई यांना जर कळले की मी तुम्हाला इतकं हलकं काम दिलं तर मग तेव्हा जानकी म्हणते की नाही साहेब, तुम्ही त्याची काळजी करू नका, हे सर्व काम मी अगदी जबाबदारीने करेल. तेव्हा ते साहेब म्हणतात की हे बघा पुन्हा एकदा विचार करा, नाहीतर तुम्हाला वाटेल. तेव्हा जानकी म्हणते की नाही, मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही जे काम देताल ते काम मी प्रामाणिकपणे पूर्ण करेल, अगदी प्रामाणिकपणे ते सर्व काम मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच साहेब म्हणतात की बरं तुम्ही बाहेर थांबा, मी तुम्हाला लगेच कळवतो. तेव्हा जानकी लगेच खुश होते आणि thank you so much असे बोलून ती बाहेर जाते. तेव्हा लगेच तो साहेब त्या क्लार्कला पुन्हा फोन करून आतमध्ये बोलावून घेतो आणि तोपर्यंत जानकी ही बाहेर तेथे खुर्चीवर जाऊन बसते आणि तिला इतका आनंद झालेला असतो की तिला काम मिळाले म्हणून म्हणून ती ऋषिकेशला लगेच फोन करून सांगायचं ठरवते. परंतु इतका आनंदाच्या भरात तिला पुन्हा विचार येतो की नको आत्ता नको, नाहीतर काम तर आधी कोणतं आहे ते बघूयात आणि ते सर्व काम सुरू झाल्यानंतर हे सर्व ऋषिकेशला सांगूयात. तेव्हा ती पुन्हा ऋषिकेशला फोन करायचं नाही असं ठरवते. त्यानंतर तो क्लार्क आतमध्ये येतो आणि बोला साहेब तुम्ही कशाला बोलावले? तर लगेच साहेब म्हणतात की ती बाहेर बसली ना ती जानकी. तेव्हा क्लार्क म्हणतात की हो जानकीताई रणदिवेस ना. तेव्हा साहेब त्याच्यावर रागवतो, तिला इतकी इज्जत देण्याची काही गरज नाही, ती कोणी महाराणी नाही असे त्या क्लार्कवर ओरडतो आणि तुला जे सांगतो ते तू ऐक. तेव्हा जे काही काम असते तर तो त्या क्लार्कला सर्व काही समजावून सांगतो, परंतु त्या क्लार्कला सुद्धा हे जानकी वहिनींना दिलेलं काम काही आवडत नाही, त्याचा सुद्धा चेहरा अगदी पडतो, कारण हा साहेब जे काही वागतात ते त्याला सुद्धा आवडलेले नसते. परंतु साहेबांची जी काही ऑर्डर असते शेवटी ती त्याला पाळावीच लागते. तेव्हा साहेब म्हणतात की कळले ना मी तुला आत्ता काय सांगितले ते, आणि जात मी तुला जे काही काम सांगितले ते तू तिला करायला सांग. आणि तरीही तो जायला तयार नसतो. तेव्हा साहेब त्याच्यावर ओरडतो की जा म्हटलो ना. तेव्हा तो क्लार्क बाहेर येतो आणि जानकीला म्हणतो की जानकी ताई चला माझ्याबरोबर, कारण तो अगदी नाराज होऊन हे सर्व सांगत असतो. तेव्हा तो जानकीला पार्किंग एरियामध्ये घेऊन येतो. की ते सर्व बघून विचारते की अहो दादा आपण इकडे कुठे आलोत पार्किंग एरियामध्ये, मग काही ड्रायव्हिंगचं काम आहे का? तेव्हा तो क्लार्क म्हणतो की नाही जानकी ताई, अहो सरांनी तुम्हाला या सर्व गाड्या धुण्यासाठी सांगितल्यात.
ते ऐकून जानकीला फार वाईट वाटतं. जानकी विचारते की गाडी पुसायचंच काम आहे ना नक्की? तेव्हा क्लार्क म्हणतो की हो, आणि तुम्ही रणदिवे म्हणजे कुटुंबाच्या सुनबाई आहात आणि तुम्हाला हे काम करावं लागतं, त्यामुळे जानकीताई मी तुम्हाला काय सांगतो की तुम्ही ही नोकरी नका करू, तुम्ही दुसरं काहीतरी काम बघा. तेव्हा जानकी म्हणते की नाही दादा, काम हे काम असतं, अहो कुठलंही काम छोटं नसतं. मी माझ्या अनाथ आश्रमामध्ये सर्व काही शिकले, अहो तुम्ही नका काळजी करू, हे सर्व काम मी अगदी आनंदाने करेन, सर्व काही मला येते, हे काम मिळालं हे माझं नशीब आहे, यातून मला चार पैसे तरी मिळतील, त्यामुळे दादा तुम्ही काही काळजी करू नका, अगदी आनंदाने हे सर्व काम मी करेल. ह्या गाड्या आहेत ना त्या अगदी साफ करून मी चकाचक करेल, तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा ते क्लार्क म्हणतात की अहो जानकी ताई, पण जानकी म्हणते की नाही अहो दादा, माझा कामाचा पहिला दिवस आहे, फक्त एका बादलीत पाणी आणि फडकं तुम्ही मला आणून देताना कामाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे प्लीज. तेव्हा ते क्लार्क म्हणतात की हो हो, आणि शेवटी ते अगदी नाराज होऊन तेथून ते बादली कापड वगैरे आणण्यासाठी जातात. तेव्हा जानकी आपल्या फाईलकडे बघत असते आणि अगदी आनंदाने हे काम ती क-, म्हणजे, अ, करायला तयार होते. त्यानंतर लगेच तो क्लार्क दोन बादल्या पाण्याच्या घेऊन येतो, एक साबणाचे पाणी आणि एक साधे पाणी, आणि ते फडकं आहे ते कापड जानकीच्या हातात देतो. तेव्हा जानकी एका झाडाच्या ओट्याजवळ आपली फाईल आणि पिशवी ठेवते आणि कमरेला पदर खोचते आणि त्या गाड्या साफ करायला घेते. अगदी जोमाने ती काम करायला सुरुवात करते, अगदी मन लावून ते काम करत असते. आणि काम करता करता जानकीला प्रिन्सिपल मॅडमचे बोलणे आठवते, कोणावर कधी कशी वेळ येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे आता मात्र ही जी ओवीची फी आहे ती मी भरेल, तुम्हाला जमेल तसे तुम्ही माझे पैसे देत राहा. परंतु इतका मोठं मन प्रिन्सिपल मॅडमने सुद्धा जानकीविषयी केलेलं असतं. जानकीला ते खरंच म्हणजे आठवून खूप बरं वाटतं आणि अगदी जोमाने ती हे काम करत असते, अगदी जोमाने ती हे काम करत असते, अगदी कमरेला पदर खोचून आनंदाने ती सर्व गाड्या साफ करते. शेजारी जे काही गाडीवर असणारे कामगार असतात आणि जे काही असे, अ, चालणारे लोक असतात ते जानकीकडे बघत असतात आणि तिच्यावर हसत सुद्धा असतात. त्यानंतर मात्र इकडे सारंग हा ऑफिसला निघलेला असतो आणि त्याचा काही बेल्ट हा कमरेचा, अ, सापडत नसतो, म्हणून तो इकडे तिकडे शोधत असतो की ओ पट्ट्याराव, अहो सापडा ना, कुठे गेलात, कुठे जाऊन बसलात, अशी त्याची शोधाशोध मोहीम सुरू असते. बरेच दिवसांनी मी ऑफिसला जातोय त्यामुळे अशी काहीतरी गडबड होते म्हणून तो शोधत असतो. इकडे बेड खाली शोधतो, टेबलवर शोधतो, इथे नाही तिथे नाही, मग गेला तरी कुठे असेल, म्हणजे आजच्या कपाटात असेल आणि कपाटात सुद्धा नसतं म्हणजे कपाटाच्या वर असणार. आणि मागच्या वेळेस मात्र ऐश्वर्या येथे पालीला बघून घाबरल्यात म्हणून त्याला हसायला येते आणि त्या पालीला घालवण्यासाठी मी माझा बेल्ट घेतला आणि मारला फेकून असे त्याला आठवते. मग तो नक्की तिथेच राहिला असेल आणि तेवढ्यात तो कपाटावर शोधण्यासाठी जातो, परंतु तेथे बॅग खाली एक जे काही नवा व्यापार अशी एक फाईल वगैरे का पुस्तक असते, म्हणजे तो ओवी आणि त्याचा जो काही अगोदर एकमेकांशी खेळ खेळत असतात बुद्धिबळाचं, ते सर्व काही तेथे ठेवलेले असते आणि त्यामध्ये ती नवी व्यापार असं एक फाईल असते.
आणि तो कायम तो बुद्धिबळाचा खेळ खेळत असतो, म्हणजे नवा व्यापार. तर लगेच त्याला सर्व आठवते, कारण नवा व्यापार म्हणजे ओवी त्याला म्हटलेली असते की चल आता सारंग काका आपण असा नवीन घर घेतलेलं आहे असे समज, आणि हे घर मी सारंग काका विकत घेतले बरं का, म्हणजे आणि या घरात आपण बिझनेस करूया. तर सारंग काका तिला म्हटलेलं असतं की हो तू नवीन म्हणजे घर घेतलं आणि बिझनेस करायचं चल, हो हो. विचारतो की अगं पण बिझनेस कसला करणार आहोत आपण? तेव्हा ओवी त्याला म्हटलेली असते की तू माझा गुलाबजाम काका आहेत ना, मग आपण गुलाबजामचा बिझनेस करूया. तेव्हा सारंग म्हणतो की बाबो गुलाबजामचा बिझनेस आणि आपण दोघं, नको नको, कारण तो आपला बिझनेस आहे ना तो तोट्यात जाईल. अगं हे असे गरम गरम जेव्हा गुलाबजाम तयार होतील आणि ते विकण्या अगोदर आपण दोघं त्याच्यावर ताव मारू, मग आपला बिझनेस तोट्यात नाही जाणार का, विचार कर बरं तू. तर ओवी आणि सारंग खूप जोराने हसायला सुरुवात करतात, एकमेकांना टाळी देतात. तर सा ओवी म्हणते की अरे सारंग काका म्हणून आपल्याला असा बिझनेस नाही करायचा. तेव्हा सारंग म्हणतो की हो हो, म्हणून तुम्हाला असे सांग की मला असा कोणताही बिझनेस तू करायला सांगू नको. आणि हे बघ परिराणी, अगं हे मला काही येत नाही, कारण हे डिपार्टमेंट कुणाचं आहे ना, तुझ्या बाबाचं म्हणजे ऋषिकेश दादाचं, आणि याबद्दल त्याला चांगले जमते, परंतु मला मात्र त्याचं काही येत नाही, कारण मला असे ह्या माणसांना कसे काम सांगायचे कसे काहीच जमत नाही, परंतु ऋषिकेश दादाला मात्र व्यवस्थित काम सांगता येते, हे तू कर ते तू कर, परंतु मला मात्र हे तू कर आणि ते मी करतो, मला असे काही म्हणता येत नाही. मला फक्त काय जमतं माहिती आहे का ओवी तुला, गाई म्हशींना आरोळ देणं. ए चंदे. तेव्हा ओवी म्हणते की काय मी, तर सारंग म्हणतो की नाही ग आपली म्हैस आणि हे पग येथे आहे, म्हणून तो म्हशीला आवाज देतो आणि जोरात हसतो आणि ओवीला विचारतो की जमले की नाही. तर ओवी खुश होऊन म्हणते की एकदम असे मस्त, आणि दोघे परत एकमेकांना टाळी देऊन हसतात. तर सारंग म्हणतो की अगं म्हणून मी तुला म्हटलं मला बिझनेस तर मात्र सांगू नको, त्यासाठी मला आपलं जे काही करायचं असेल तर ती शेती, शेती मला करायला खूप आवडते, शेतीच माझी प्यारी आहे, आणि मी जर बिझनेस केला तर ते कसे माहिती आहे का, अगं हे खोटं नाणं आहे ना, तर त्या खोट्या नाण्याला खऱ्या पैशाचा दर्जा दिला असे समज. तेव्हा ओवीला खूप हसायला येते, म्हणून जे काही ते खोटं नाणं असतं तर ते समोर धरल्यानंतर त्याला हे सर्व काही ओवीबरोबर घालवलेले क्षण आठवतात आणि त्या स्वप्नातच तो हरून जातो आणि ओवीला म्हटलेलं असतं की चल वर फेकतो आणि छापा की काटा म्हणून ते नाणं आपल्या हातामध्ये असं दाबून धरतो. तेव्हा ओवीबरोबर त्याला आत्ता क्षण घालवते की काही असे वाटत असते आणि ते नाणं त्याने आपल्या हातामध्ये दाबून धरलेलं असतं आणि तेवढ्यात ऐश्वर्या आत येते. ऐश्वर्या सारंगकडे एकटक बघत असते की नक्की सारंगचं काय चालले ते. त्यानंतर इकडे जानकीचं हे काडे धुण्याचं काम सुरूच असतं आणि ऋषिकेश हा अगदी नोकरी शोधत शोधत पायी आलेला असतो आणि तेथे पोहोचल्यानंतर त्याला खरंच अगदी दमायला होतं आणि तो लगेच थांबतो आणि जानकीला फोन लावतो आणि जानकीला खुश होऊन सांगतो की अगं जानकी मी येथे पोहोचलो सुद्धा. तेव्हा जानकी विचारते की अहो ऋषिकेश इतक्या इतक्या वेळाने तुम्ही किती उशीर लागला तुम्हाला तेथे पोहोचण्यासाठी? तेव्हा जानकी म्हणते की अहो इतक्या वेळेपर्यंत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो हो.
पोहोचलो मी येथे आणि मयूरदादा येईलच इतक्यात आणि मी त्यांना सांगेल की आज काही झाले तरी मी त्यांना काम मागेलच आणि त्यांना काम देण्यासाठी सांगेलच. तेव्हा जानकी काम करता करता अगदी खुश होऊन म्हणून जाते की ऋषिकेश अहो मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्हाला सुद्धा काम मिळेलच. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी काय तुम्हाला सुद्धा म्हणजे काय, आणि जानकी आहेस कुठे तू? तेव्हा जानकी म्हणते की अहो काही नाही, मी असे म्हटले की तुम्हाला म्हणजे अहो मी काम शोधायला बाहेर पडले आणि मला काम मिळालं सुद्धा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं कशाला तू काम शोधायला जातेस, तुला काय गरज आहे काम करण्याची, मी आहे ना, मी करतो ना काम, तू कशाला काम शोधतेस, माझ्यावर तुझा विश्वास नाही का जानकी? तेव्हा जानकी म्हणते की अहो तसे नाही, अहो मी काम शोधायला बाहेर पडले याचा अर्थ माझा तुमच्यावर विश्वास नाही असे नाही होत. अहो मी काम शोधायला यासाठी बाहेर पडले की आपण चार पैसे जास्त कमवूयात आणि ओवीच्या शाळेचा खर्च सर्व काही मॅनेज होईल आणि भविष्यासाठी सुद्धा आपल्या ओवीसाठी आपण दोन पैसे जास्त साठवून ठेवू शकतो, बस बाकी काही नाही, बाकी माझा कोणताही उद्देश नव्हता. आपण दोघांनी मिळून एकत्र काम करूयात आणि लवकरात लवकर या परिस्थितीतून आपण बाहेर येऊयात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सॉरी अगं जानकी मला तसे म्हणायचे नव्हते, तुझे काम करण्याने मला काही फरक नाही म्हणजे प्रॉब्लेम नाही, परंतु अगं मी ते नाही सहन करू शकत, कारण श्रीमंतीतून उचलून मी तुला गरिबीत आणून टाकले, मग अजून किती कष्ट घेणार आहेस का तू? आणि ठीक आहे जानकी, पण काम तर व्यवस्थित आहे ना, ऑफिसमधीलच आहे ना, आणि ऑफिस व्यवस्थित आहे का असे विचारतो. परंतु जानकीला मात्र खूप वाईट वाटते, कारण जे काही ती काम करत असते ते अगदी सांगण्यासारखे नसते, परंतु तरी सुद्धा ते काम ती आनंदाने करत असते. तेव्हा जानकीला विचार येतो की आता ऋषिकेशला मी कोणते काम करते हे कसे सांगू. त्यानंतर इकडे सारंग मात्र अगदी त्या नाण्यामध्ये रमून गेलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय ओ सारंग, अहो कुठे रमलात आणि काय हे सर्व, काय असा लहान मुलांचा खेळ काढून तुम्ही बसला? तेव्हा सारंगच्या डोळ्यात मात्र पाणी येते आणि तो पाणी रडतच म्हणतो की अहो ऐश्वर्या, हा ओवीचा आणि माझा खेळ आहे, म्हणून मला ओवीची खूप आठवण आली. हा खेळ आम्ही दोघे कायम एकत्र खेळायचो आणि तुम्हाला एक गंमत सांगतो की आमची परिराणी आहे ना, दरवेळी मला ह्या खेळामध्ये हरवायची आणि त्यानंतर स्वतःच ती दरवेळेस या खेळामध्ये जे खोटे पैसे जिंकलेले असायचे ना ती मला देऊन टाकायची आणि खरंच मला कधी कधी खूप आठवण येते ओवीची, म्हणून तो खूप रडत असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्याचं हे जे काही आहे ते बघते आणि विचार करते की हा डिफेक्टिव्ह पीस त्या ओवीला भेटायला तर नाही ना जाणार. सारंग म्हणतो की ऐश्वर्या कधी कधी मला असे वाटतं की येथून निघून जावं आणि डायरेक्ट ओवीला भेटायला जावं. तेव्हा लगेच ऐश्वर्या लगेच सारंगचे कान भरायला सुरुवात ते अहो ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी तुम्हाला ओवीला तरी भेटून देतील का? आणि एव्हाना आतापर्यंत त्यांनी तिच्या डोक्यामध्ये आपल्या विरोधी काही वाईट साईट सुद्धा भरवले असणार, तिला सांगितले असणार की तुझी आजी किती वाईट आहे आणि तुझ्या सारंग काकाने तुझ्याकडून तोंड सुद्धा फिरून घेतले. ते काही खरं आहे म्हणजे खोटं आहे ते तिला खरं करून सांगितलं असणार. आणि हे बघा, ओवी लहान आहे, तिला तर काय कळते. आणि जानकी वहिनी मात्र आणि ऋषिकेश दादा तिला जे काही सांगतील तेच आपल्या ओवीला खरं वाटेल. आणि किती काही झालं तरी ते तिचे आई वडील आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तेव्हा सारंग म्हणतो की नाही ऐश्वर्या, असं होता कामा नये. तर ऐश्वर्या म्हणते की सारंग अहो तसेच झाले, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा या दोघांमुळे तुमची ओवी तुमच्यापासून खूप लांब गेली आणि ते पण कायमची. त्यामुळे जे काही झाले, जे काही घडले ते सर्व तुम्ही विसरण्याचा प्रयत्न करा आणि हा सर्व इमोशनल विचार करण्यापेक्षा जरा प्रॅक्टिकल विचार करायला शिका. म्हणजे हे सर्व ठीक आहे प्रॅक्टिकली, परंतु तुम्हाला या खोट्या खोट्या खेळामध्ये रमायचे नाही. ते सर्व सोडून तुम्हाला मी आता तुम्हाला आपल्या खऱ्या बिझनेसमध्ये घेऊन जाते आणि यापुढे आता आपल्याला दोघांना मिळून ही कंपनी खूप मोठी करायची. अहो हे असे खोटे खोटे पैसे आपल्याला नाही कमवायचे, खरे खोटे करोडो पैसे आपल्याला म्हणजे जमा करायचे, कमवायचे आणि कमवताना तुम्ही ते पैसे. तर सारंग म्हणतो की हो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आणि ह्या सर्व तुम्ही जुन्या आठवणीमध्ये नाही ना रमणार परत. तेव्हा सारंग लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि नाही ऐश्वर्याला असे नाही म्हणतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की जा पटकन आवरून घ्या, आपल्याला ऑफिसमध्ये जायचे, मी सुद्धा आवरून घेते आणि मी सुद्धा तुमच्यासोबत ऑफिसला येणार आहे, माझं वाटत एक काम आहे, म्हणजे तुम्हाला चालेल ना? तेव्हा सारंग म्हणतो की अहो असे काय विचारतात, चालेल मला काय, मला तर आवडेलच. तर ऐश्वर्या म्हणते की जा मग पटकन आवरून घ्या म्हणून सारंग तयार होणे आतमध्ये निघून जातो. परंतु सा ऐश्वर्या मात्र सारंगवर चिडते, कारण काय मूर्ख माणूस आहे, नको त्या खेळामध्ये आणि नको त्या माणसामध्ये नक्की अडकत जातो आणि त्या खेळामध्ये रमतो आणि त्या खेळातील जे काही खोटं नाणं असतं तर ते नाणं आपल्या हातात घेते आणि त्याकडे बघून खुश होत असते. त्यानंतर इकडे ऋषिकेश जानकीला विचारत असतो की काय काम आहे जानकी तुला असे अकाउंट मधील का, अगं नक्की काय काम तुला असे मिळाले ते तरी सांग. परंतु जानकीला मात्र आता कसे सांगू की त्यांना मी गाड्या पुसण्याचं काम ह्या पार्किंगमध्ये करते म्हणून. ती हातातील आपल्या त्या कापडाकडे बघत असते. तर ऋषिकेश तिला विचारत असतो की अगं जानकी सांग ना काय काम करतेस तू. तेव्हा जानकी अगदी आनंदाने म्हणते अहो गाडी पुसण्याचं काम आहे. ते ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो की काय जानकी, अगं काय काम करतेस तू हे. तेव्हा जानकी अगदी आनंदाने ऋषिकेशला ते काम करता करता सांगत असते, कुठलंच काम मी छोटं किंवा मोठं मानत नाही आणि तुम्ही सुद्धा तसे मानू नका. आणि हे बघा, हे काम केल्याने माझी इज्जत, माझा मान सन्मान हे सर्व काही ढळेल असा विचार मात्र तुम्ही अजिबात करू नका प्लीज. तेव्हा ऋषिकेशला खूप वाईट वाटते, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतो आणि तो बोलायचे बंद होतो. तेव्हा जानकी हॅलो हॅलो करत विचारते की अहो ऋषिकेश काय झालं बोला ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, माझ्या मेलेल्या आईची मला शपथ आहे, या सगळ्यातून मी तुला बाहेर काढेल म्हणजे काढेल, आपले जुने दिवस मी परत आणेल हा शब्द आहे ऋषिकेश रणदिवेंचा. आणि आज सुद्धा मी रिकाम्या हाताने नाही परत येणार जानकी, कुठलं ना कुठलं काम माझ्या हाती असेलच. हे सर्व सांगताना ऋषिकेशच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असते. तेव्हा ऋषिकेश फोन ठेवतो आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि जे काही काम आहे आज ते पूर्णच करायचे आणि काम मिळवायचे म्हणून मिळवायचे असं आपल्या जानकीसाठी तो ठरवतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी ही अगदी उत्साहानं ते गाडी धुण्याचं काम करत असते आणि तेथे ऐश्वर्या मात्र येते आणि सारंग सुद्धा गाडीतून आलेला असतो, कारण ऐश्वर्या त्याच्या सोबत आलेली असते आणि ती गाडीच्या खाली उतरते. जानकी मात्र सारंगची काच हे समोर धुत असते. सारंगला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं, परंतु जानकी ही सारंगकडे बघत नाही आणि ऐश्वर्या खाली उतरते. ऐश्वर्या खाली उतरल्यानंतर जे काही खोटं नाणं ती सोबत घेऊन आलेली असते ती लगेच ती जानकीच्या कपाळाला लावते आणि जानकीला म्हणते की हीच तुझी किंमत आणि हीच तुझी ही गाडी पुसण्याची कमाई. तेव्हा मात्र जे काही नाणं ते कपाळाला लावलेलं असतं तर जानकीच्या कपाळाला जे काही कुंकू असतं तर त्या कुंकू त्या नाण्याला लागते आणि जानकी अगदी जोमाने ती नाणं आपल्या हातात घेते आणि ऐश्वर्या हीच जरी माझी किंमत असेल तर आज हे लक्ष्मीचं रूप झालं आणि हे खोटं नाणंसुद्धा माझ्या घरात येऊन माझ्या हातात येऊन लक्ष्मीचं रूप झालं. तेव्हा आता तू लक्षात ठेव की मी वाजत गाजत परत रणदिव्यांच्या घरात येईल म्हणजे येईनच आणि तुझं जे काही पाप आहे ते सर्व जगासमोर आणेलच आणि तुला तुझ्या पापाची शिक्षा मिळेलच. तेव्हा आता पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.